India's Got Latent. Swami Vivekananda म्हणाले होते की एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला तर ती गोष्ट विषासमान होऊन जाते आणि सध्या तसंच काही होताना दिसतंय. आजकाल डार्क कॉमेडीच्या नावाखाली काहीही बोलण्याचा ट्रेंड वाढतोय. Social media influencers, Instagram creators आणि स्टँडअप कॉमेडियन्स याच वाटेवर चाललेत आणि यातच समय रैनाचा शो India's Got Latent एका एपिसोडमुळे आणखी चर्चेत आलाय. सुप्रसिद्ध युट्यूबर ranveer allahbadia, ज्याला नुकताच पंतप्रधान मोदींच्या हस्ते नॅशनल क्रिएटर अवॉर्ड दिला होता, तो आता त्या शोमध्ये केलेल्या वक्तव्यामुळे चांगलाच चर्चेत आलाय. मग नेमकं काय घडलं, India's Got Latent या शो मध्ये काय झालं आणि डार्क कॉमेडीच्या नावाखाली नेमकं काय चाललंय, या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर नमस्कार, me raj patil. 8 फेब्रुवारीला समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटेंटचा एक नवीन एपिसोड अपलोड झाला, जो बघण्यासाठी तुम्हाला मेंबरशिप घ्यावी लागत होती. पण हा एपिसोड आल्यानंतर सोशल मीडियावर भलताच गोंधळ उडाला. या एपिसोडमध्ये ranveer allahbadia, आशिष चंचलानी, जसप्रीत सिंग आणि अपूर्वा मखेजा असे क्रिएटर्स आले होते. पण एपिसोड बाहेर येताच ranveer allahbadia विरोधात कमेंट सुरू झाल्या आणि India's Got Latent या शोला लोकांनी बॉयकॉट करण्यास सुरुवात केली. मग नेमकं असं काय झालं? तर झालं असं की एका कंटेस्टंटने त्याचा परफॉर्मन्स पूर्ण केल्यानंतर सगळे जज त्याला एका पाठोपाठ एक प्रश्न विचारत होते. रणवीरने सुद्धा त्याला एक प्रश्न विचारला. तो म्हणाला, तुझ्याकडे दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय होता की तू तुझ्या आई वडिलांना एका एक स्थितीत पाहशील आणि दुसरा पर्याय होता की तू त्याच्यामध्ये सामील होऊन त्याचा शेवट करशील. हे ऐकल्यानंतर प्रेक्षक संतप्त झाले. योगा, मेडिटेशन आणि धर्मावर बोलणाऱ्या तसेच नॅशनल क्रिएटर्स अवॉर्ड जिंकणाऱ्या रणवीरच्या मनात अशा विचित्र गोष्टी कशा काय येऊ शकतात, का हाच त्याचा खरा चेहरा आहे, असे प्रश्न लोक विचारू लागले. त्याचबरोबर अपूर्वा आणि जसप्रीत यांचेही काही जोक्स व्हायरल होत आहेत आणि हळूहळू हा विषय गंभीर होत गेला आणि महाराष्ट्राच्या सीएमनी त्यावर प्रतिक्रिया दिली.
देखिए, मुझे भी इसकी जानकारी मिली है. मैंने अभी तक उसको फर्स्ट हैंड देखा नहीं है, लेकिन बहुत भद्दे तरीके से कुछ चीजों को कहा गया है, प्रेजेंट किया गया है.
आणि त्यानंतर या शोवर FIR दाखल झाली. आणि इथेच नाही तर आसाममध्ये सुद्धा या समयच्या शोवर FIR दाखल झालेली आहे, जे की तिथल्या सीएमनी ट्विट करून याची माहिती सुद्धा दिलेली आहे. याशिवाय महाराष्ट्र सायबर सेलने कारवाई करत शो संबंधित 30-40 जणांवर FIR दाखल केलेली आहे. समयच्या या शो मध्ये जसजशी मोठी नावे येत जातील तस तसा हा शो वादाच्या भोवऱ्यात अडकत जाईल, कारण ही पहिली वेळ नाही की या शो मध्ये वल्गर किंवा कॉन्ट्रोवर्शियल बोललं गेलं आहे आणि असं सुद्धा नाही की समय सुद्धा पहिल्यांदा असं बोलला आहे. त्याची जी ऑडियन्स आहे ती अशाच प्रकारच्या जोकवर वाढलेली आहे, ज्याला ते ऍज अ डार्क जोक असं म्हणतात आणि हे लोक त्याच्याकडून हेच एक्सपेक्ट करतात. पण दुसरं कोणी या शो मध्ये जाऊन काही असं बोलायला लागतो जे लोकांना अपेक्षित नाही, तेव्हा मात्र कॉन्ट्रोवर्सी होणार हे साहजिक आहे. आजकाल सोशल मीडियावर डार्क जोक जबरदस्त व्हायरल होताना दिसत आहेत. इंस्टाग्राम आणि युट्यूबवर डार्क जोकच्या नावाखाली काही अश्लील आणि अपमानजनक कॉन्टेंट बनवण्याचा प्रयत्न करत आहेत. इंस्टाग्राम आणि युट्यूब सारख्या प्लॅटफॉर्मवर डार्क जोकच्या नावाखाली अश्लील आणि अपमानजनक कॉन्टेंट तयार केला जात आहे. क्रिएटर असं काही बोलतात की ते ऐकायला सुद्धा विचित्र वाटतं, पण याचा ट्रेंड इतका मोठा झालाय की लोक सहानुभूती, संवेदनशीलता आणि नैतिकता विसरत चाललेले आहेत. याचं उत्तम उदाहरण म्हणजे India's Got Latent show, ज्याला युट्यूबवर मिलियन्स मध्ये व्ह्यूज आहेत. अभद्र भाषा इथे सामान्य झाले.
अगर आपको कोई बोले 1 करोड़ रुपए में रणवीर भाई का
आणि अश्लील कॉन्टेंट तर रोजचाच झालाय. एखाद्याच्या वडिलांचं निधन झालं तरी त्याच्यावर जोक्स मारले जातात आणि दुःखाची गोष्ट ही आहे की लोक याच्यावर हसत सुद्धा आहेत. आजकालचे कॉन्टेंट क्रिएटर व्ह्यूज आणि व्हायरलिटीसाठी काहीही बोलतात. कोणाला मेंटल हेल्थ प्रॉब्लेम असतो, कोणाच्या आयुष्यात दुःखद घटना घडलेली असते, पण या सगळ्या सिच्युएशनवर जोक मारले जातात, त्याला फनी बनवलं जातं. डार्क ह्युमर ही काही नवीन संकल्पना नाही. शेक्सपियरच्या काळात सुद्धा याचा वापर केला जायचा. त्याच्या नाटकांमध्ये प्रचंड शोकांतिका असायची, म्हणजेच एकदम गंभीर आणि दुःखद वातावरण असायचं. जेव्हा नाटकांमध्ये दुःखाची तीव्रता जास्त असायची तेव्हा मध्येच एखादा जोक टाकला जायचा. यामागचा उद्देश असा होता की प्रेक्षक पूर्णपणे दुःखात गुंतून जाऊ नयेत. जरा हसू आलं की वातावरण हलकं व्हायचं आणि नाटक अधिक सुरळीत वाटायचं. जावेद अख्तर साहेबांनी एका मुलाखतीमध्ये एक सुंदर गोष्ट सांगितली. ते म्हणाले की सेन्स ऑफ ह्युमर एका गाडीच्या शॉक सारखा असतो. जेव्हा रस्ता चांगला असतो तेव्हा त्याची गरज नसते, पण जेव्हा रस्ता खराब असतो तेव्हा मात्र त्याची आपल्याला गरज पडते. जेव्हा आयुष्य चांगलं चाललेलं नसतं तेव्हा मात्र आपल्याला सेन्स ऑफ ह्युमरची गरज पडते. पण इंस्टाग्रामच्या पिढीला कोणतीही गोष्ट बिघडवण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. उदाहरण द्यायचं झालं तर स्टँडअप कॉमेडीमध्ये डार्क कॉमेडी हा एक जॉनर आहे जो बऱ्याच लोकांना आवडतो. डार्क कॉमेडीची सुरुवात यासाठी झाली होती की समाजातील जे टॅबू विषय आहेत, म्हणजेच जे गांभीर्याने बोलले जात नाहीत, ते लोकांपर्यंत पोहोचवता यावेत आणि यामध्ये डार्क कॉमेडी करणाऱ्या कॉमेडियन्सची खूप मोठी भूमिका आहे. पण समस्या मात्र तेव्हा निर्माण झाली जेव्हा डार्क कॉमेडी आमच्यासारख्या जेनजींच्या हाताला लागली आणि डार्क कॉमेडीच्या नावाखाली बुलिंग योग्य ठरवली जाऊ लागली. आजही तुम्ही बघत असाल की इंस्टाग्रामच्या कमेंट सेक्शन मध्ये मास बुलिंग जोरदार चालू आहे, ज्याला डार्क कॉमेडीच्या नावाखाली लपवलं जात आहे. मग इथे प्रश्न उभा राहतो की अशा डार्क ह्युमर शोवर सेन्सरशिप किंवा बंदी घालावी का? माझ्या मते नक्कीच घालावी. अशा शोंवर जर रिस्ट्रिक्शन नाही लावलं तर भारतामध्ये असे शो अजून वाढत जातील. फ्रीडम ऑफ स्पीचच्या नावाखाली लोकांच्या भावना दुखावल्या जात असतील, त्यांना अनावश्यकपणे मानसिक त्रास होत असेल तर अशा डार्क ह्युमरची समाजाला काडी मात्र गरज नाही. असे डार्क ह्युमर जनरेशनची मेंटॅलिटी खराब करत आहेत आणि म्हणूनच जबाबदारी फक्त क्रिएटर्स नाही तर एक व्ह्युअर म्हणून आपण काय बघतो, काय विचार करतो याचा सुद्धा आपण विचार करायला हवा. जर आपण संवेदनशील आणि समजूतदार झालो तर अशा कॉन्टेंटची गरज भासणार नाही. कॉन्टेंट नक्कीच एंटरटेनिंग असावा, पण कोणाच्या भावना दुखावणारा नसावा. जर ही विचारसरणी तुम्हाला पटली असेल तर आपला व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.